गणपती गणपती ग चौथा गणपती, गणपती गणपती ग चौथा गणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती. दहा सोंडाईस हात जणू मूर्तीला म्हणती. दहा सोंडाईस हात जणू मूर्तीला म्हणती.
गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण दर्शन घेणार आहोत अष्टविनायक यात्रेतील चौथा गणपती, रांजणगावचा महागणपती. महाराष्ट्रात गणेशोत्सव अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा होतो. सर्वत्र गणपती बाप्पा विराजमान झाले असून याच्या दर्शनासाठी लाखो भक्त विविध मंदिरांना भेट देत आहेत. विशेषतः अष्टविनायक गणपतीचे आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मंदिरांना भेट देत आहेत. महाराष्ट्रात गणपतीची प्रसिद्ध अष्टविनायक मंदिरे एकूण आठ रूपात गणपती बाप्पाची मंदिरे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यापैकीच एक म्हणजे स्वयंभू स्थान असलेलं रांजणगावचा महागणपती. चला तर आपण जाणून घेऊया या गणपतीची माहिती. रांजणगावचा महागणपती अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. हा महागणपती स्वयंभू असून पौराणिक कथेनुसार त्रिपुरासूर नावाच्या दैत्यास भगवान शंकरांनी त्याच्या भक्तीला प्रसन्न होऊन त्याला काही शक्ती प्रदान केल्या होत्या. त्रिपुरासुराने शक्तींचा दुरुपयोग करून स्वर्गलोकातील देवी देवतांना आणि पृथ्वी तलावावरील लोकांना त्रास दिला. आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केलं. सर्व देव हिमालयात दडून बसले. त्रिपुरासूर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला व त्याने आपल्या वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्याच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर त्रिपुरासुराकडे आले व मला चौसष्ट कला येतात त्या दाखवण्यासाठी आलो आहे असे सांगितले. त्रिपुरासुराने तुझी कला आवडली तर तू जे मागशील ते देईन असे सांगितले. ब्राह्मणाने तीन विमाने करून दिली व त्याला सांगितले की त्यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने त्या ब्राह्मणाला दहा गावे बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासूर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण केले. एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा असेही म्हणतात. शंकराने गणेशाचे जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय. तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते. रांजणगावातील या महागणपतीला Tripurarivade महागणपती देखील म्हटले जाते. त्यामुळे गणपतीच्या अष्टविनायकातील या रूपाला सर्वात शक्तिशाली गणपती मानले जाते. गणेशाचे स्वयंभू स्थान असलेल्या या श्री महागणपतीची सोंड उजव्या बाजूला असून गणेशाचे आसन कमळाचे आहे.
पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर भगवान गणेशाला समर्पित अष्टविनायकामधील चौथे मंदिर आहे. ऐतिहासिक पुराव्यांनुसार हे मंदिर नवव्या व दहाव्या शतकात बांधले गेले. मंदिरात इंदूरचे सरदार किबे यांनी सभामंडप बांधलेले आहे व गाभारा श्रीमंत माधवराव पेशवे यांनी बांधला असून शिंदे, होळकर आदी सरदारांनीही बांधकाम तसेच इनामाच्या स्वरूपात मोठे सहाय्य दिले आहे. माधवराव पेशव्यांनीच या मूर्तीसाठी तळघर बांधले. मंदिराचे सध्याचे गर्भगृह सतराशे नव्वद मध्ये माधवराव पेशवे यांनी बांधले होते आणि मंदिराचा मुख्य सभामंडप इंदूरच्या सरदार किबे यांनी बांधला होता. श्रीमंत माधवराव पेशवे नेहमी या मंदिराला भेट द्यायला यायचे. मंदिरात असलेली मूर्ती ही दर्शन मूर्ती आहे. मूळ मूर्ती मात्र तळघरात दडलेली आहे असा समज असून ती वीस हात व दहा सोंडी असलेली असावी असा तर्क आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून त्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना विशाल द्वारपाल बांधलेले आहेत. या मंदिराची रचना अशी आहे की जेव्हा सूर्य दक्षिणायन आणि उत्तरायण असतो तेव्हा सूर्याची किरणे थेट गणेशाच्या स्वयंभू मूर्तीवर पडतात. गणपती बाप्पा या मंदिराच्या गर्भगृहात महागणपतीच्या रूपात विराजमान आहे. त्यांच्या या अप्रतिम मूर्तीचे कपाळ खूपच रुंद असून सोंड दक्षिणेकडे वाकलेली आहे. त्यांच्या दोन्ही बाजूला रिद्धी आणि सिद्धी बसलेले आहेत. या मंदिरात असलेल्या मूळ मूर्तीला महोत्कट म्हटले जाते. गणेश चतुर्थी हा येथील विशेष सण आहे. याशिवाय रविवारी आणि बुधवारीही येथे भाविकांची गर्दी दिसून येते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी अर्थात गणेश चतुर्थीला इथे खूप मोठ्या प्रमाणावर गणेशाचा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या पाच दिवसांच्या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला देवाच्या गाभाऱ्यात अगदी मूर्तीपर्यंत जाऊन दर्शन घेता येते. त्यामुळे या काळात दर्शनासाठी भाविकांची इथे रीघ लागलेली असते. पुणे आणि शिवाजीनगर येथून रांजणगावला जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाशिवाय इतर अनेक वाहतूक साधने उपलब्ध आहेत. ही होती अष्टविनायकातील चौथ्या गणपतीची महती. यापुढे पाचव्या भागात पाहणार आहोत ओझरच्या विघ्नेश्वराची महती. तर पाहायला विसरू नका Ashtavinayak Yatra. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनल.